आणि माऊली, आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण pandharpur नगरी अगदी सजून गेली आहे आणि याच निमित्ताने pandharpurमध्ये मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. विविध रंगांच्या फुलांनी मंदिर सजवण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. थेट मंदिरामधून माहिती देतात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल.
pandharpur नगरी सजलेली आहे, pandharpur नगरी दुमदुमते आहे. पंढरीच्या पांडुरंगाचं मंदिर देखील आकर्षक विद्युत रोषणाईनं आपण कशा पद्धतीनं सजवलं गेलंय हे पाहतोय. आषाढी एकादशीच्या दिवशी मोठी गर्दी pandharpurात असते आणि आलेल्या भाविकांसाठी या मंदिराचं हे वेगळेपण, या मंदिराची ही एकूण सगळी रोषणाई प्रत्येक जण आपल्या डोळ्यांमध्ये साठवत असतो, मोबाईलच्या कॅमेरामध्ये चित्रित करण्याचा प्रयत्न करत असतो. आपण बघतोय की आकर्षक विद्युत रोषणाई तर करण्यात आलेली आहेच, त्यासोबतच फुलांची देखील सजावट या संपूर्ण मंदिराला आपल्याला करण्यात आलेली आहे. आता आपण पश्चिम द्वाराकडून मंदिराकडचा हा सगळा जो भाग आहे तो पाहतोय. मंदिराच्या चारही बाजूंनी अशाच पद्धतीची जी रोषणाई आहे, विद्युत रोषणाई, ती करण्यात आल्याचं आपण बघतोय आणि मोठी गर्दी या सगळ्या मंदिर परिसरामध्ये आहे. हे यंदाचं आषाढी एकादशीच्या निमित्तानं सजवण्यात आलेलं मंदिराचं रूप आपण बघतोय. अगदी कळसापासून ते चारही भिंती ज्या आहेत त्या विद्युत रोषणाईनं आपण कशा पद्धतीने सजवल्यात ते पाहतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari News, pandharpur.